गर्बेनहट्टीत सोमवारी हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा. गर्बेनहट्टी, तालुका खानापूर येथील नव्याने बांधण्यात आलेल्या हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा उद्या सोमवार दिनांक 13 रोजी आयोजित करण्यात आलाय. यानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इराप्पा पाटील राहणार आहे. यावेळी सकाळी होम हवन तसेच चन्नबसव देवरू स्वामी यांच्या हस्ते कळसारोहण, तर आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते मंदिराचे उद्घाटन, तसेच माजी आमदार अरविंद पाटील यांच्या हस्ते गर्भगृहाचे उद्घाटन, त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार आहे. तर रात्री 9 वाजता हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पंढरपूर यांचे कीर्तन होणार आहे. यावेळी दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.